अकोला पक्षाच्या संघटनात्मक बांधणीसाठी महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आला आहे. ऑल इंडिया मजलिस ए इत्तेहादुल मुस्लिमीनचे राष्ट्रीय अध्यक्ष बॅरिस्टर असदुद्दीन ओवेसी यांच्या मार्गदर्शनाखाली व महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष खासदार इम्तियाज जलील यांच्या आदेशानुसार संघटन मजबूत करण्यासाठी हिवरखेड येथील हाफिज आजम खान यांची जिल्हा उपाध्यक्षपदी निवड करण्यात आली आहे. सामाजिक व शैक्षणिक कार्याची दखल घेत हाफिज आजम खान हे सामाजिक व शैक्षणिक कार्यात सतत कार्यरत असून युवकांमध्ये त्यांचा दांडगा संपर्क आहे. वंचित, अल्पसंख्याक व दुर्लक्षित घटकांसाठी त्यांनी केलेल्या कार्याची दखल घेत पक्षाने त्यांच्यावर विश्वास दाखवला आहे. युवकांचाही पक्षप्रवेश यामध्ये झालेला आहे. हाफिज आझम खान यांच्या नेतृत्वाखाली हिवरखेडमधील अनेक उत्साही युवकांनी या पक्षामध्ये प्रवेश केला. त्यामुळे जिल्ह्यात पक्षशक्ती अधिक बळकट झाली असून कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचं वातावरण निर्माण झालं आहे. या नियुक्ती व प्रवेशानंतर हाफिज आझम खान यांनी A I M I M नेते व पदाधिकाऱ्यांचे आभार मानले. तसेच ग्रामीण भागात पक्षाचा विस्तार अधिक प्रभावीपणे करण्याचा निर्धार व्यक्त त्यांनी केला आहे. महाराष्ट्र राज्य उपाध्यक्ष युसुफ पुंजानी यांच्या नेतृत्वाखाली हिवरखेड येथील हाफिज आझम खान यांना जिल्हा उपाध्यक्षपदाची मोठी जबाबदारी मिळाली आहे.